नमस्कार, आपण पाहत आहात Shakti News Marathi. बातमी विसर्जन विशेष. विसर्जन घाटावर सार्वजनिक व घरगुती बाप्पांचे नगरपंचायतीकडून स्वागत, पुढारी फिरकलेच नाहीत. माणगावच्या काळ नदी किनारी सार्वजनिक विसर्जन घाटावर अनंत चतुर्दशी निमित्ताने भक्तगणांसह जल्लोषात आलेल्या सार्वजनिक व घरगुती बाप्पांचे नगरपंचायतीकडून श्रीफळ वाटप करून भक्तिमय वातावरणात स्वागत करण्यात आले. यावेळी पोलीस प्रशासनाकडून विसर्जनस्थळी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. नगरपंचायतीतर्फे स्वच्छ सर्वेक्षण माझी वसुंधरा अभियान आणि पर्यावरण स्नेही गणेशोत्सव दोन हजार पंचवीस या उपक्रमांतर्गत घाटावर विशेष स्वागत कक्ष उभारण्यात आला होता. दरवर्षीच्या परंपरेनुसार माणगावमधील सर्व पक्षीय लोकप्रतिनिधी या घाटावर हजर राहून गणेश भक्तांचे स्वागत करत असतात. ही प्रथा स्वर्गीय लोकनेते अशोकदादा साबळे यांच्या काळात सुरू झाली होती. मात्र यंदा एकाही लोकप्रतिनिधीने हजेरी लावली नाही, अशी खंत माणगाव नानोरे येथील साई मंदिराचे संस्थापक साई भक्त समाधान उतेकर यांनी व्यक्त केली. यंदा गणेशोत्सव काळात सततच्या पावसामुळे भाविकांना देवदर्शनासाठी बाहेर पडणे अवघड गेले. तरीही दीड, सात व दहा दिवसांचे गणपती विसर्जना दिवशी मोकळ्या वातावरणात गणेश भक्तांनी आपल्या लाडक्या बाप्पाचा जयघोष करत जल्लोषात श्रद्धापूर्वक निरोप घेतला.